शिरूर कासरा तालुक्यातील ही घटना आहे. निराश्रित, गरीब, वृद्ध, अपंग अशा उपेक्षितांना सांभाळ करणाऱ्या आजोळ परिवारात 3 वर्षापासून 97 वर्षीय आजोबा आश्रयाला होते. नातेवाईकांची शोध मोहीम सुरू होती. अखेर मुलाचा पत्ता सापडला. संपर्क करूनही वडिलांना घरी घेऊन जा असे सांगितले, परंतु त्या एकुलत्या मुलाने पित्यास नाकारले. पुढे काय होतं बघा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. 3 वर्षापूर्वी पुण्याच्या बसस्टँडवर बेवारसपणे मुलाने पित्याला सोडून दिले होते. मात्र अंध असल्याने बस स्टॉपवर असलेल्या काही माणुसकी जिवंत असणाऱ्यांनी विचारणा केली असता मला माजलगावच्या गाडीतून बसवून द्या अशी विनंती केली. त्यांनी आजोबांना तिकीट काढून गाडीत बसवून दिले. तेव्हापासून अंध आजोबा बस स्टँडवरच असायचे. मिळेल ते खायचे, तिथेच कोपऱ्यात झोपायचे. अशा वेळी माजलगाव येथे सामाजिक कार्यकर्ते शामराव देशमुख यांच्या माध्यमातून त्यांना आजोळ परिवारात आणले. आजोबाच्या नातेवाईकांचे शोधकार्य सुरू झाले. मुलाचा पत्ता मिळाला, त्यांच्याशी संपर्क केला. मात्र तो एकुलता एक मुलगा स्पष्टपणे नकार देऊन मोकळा झाला. हताश न होता आजोळ परिवारांचे संचालक कर्ण तांबे यांनी प्रयत्न करून दुसरे नातेवाईक शोधले. त्यानंतर 57 वर्षीय सीता शिंदे या मुलीने आपल्या बापाचा स्वीकार केला आणि ती स्वतः येऊन रविवारी खर्डी पुणे येथून त्यांना घेऊन गेली. मुलाने नाकारले. एका मुलीने तर माझा नंबर आजोळला देऊच नका असे सीताला खडसावले. मात्र सीताने आपल्या वडिलांच्या आधाराची काठी होण्याचा निश्चय केला. आता ते आजोबा जावयाच्या घरी सुखाने शेवटचा श्वास घेणार आहेत. हा सर्व प्रवास आई वडिलांना निश्चित काही शिकवून जातो. अशा वेळी कुण्याही मुलाने जन्मदात्यावर आणू नये, त्यांची सेवा करा असे बरेचसे लोक म्हणत आहेत.